मला वाटतं इतरांच्या आनंदात आपल्याला आनंद वाटायला हवा, इतरांच्या दुःखात आपल्याला दुःख वाटायला हवं. आणि मुळात आपण माणसं आहोत, आपण एकमेकांपेक्षा वेगळे आहोत. परमेश्वरानं आपल्याला विचार करण्याचं सामर्थ्य दिलं, आपल्याला हसण्याची ताकद दिली, दुःखात सहभागी होण्याची क्षमता दिली. चार कोटी वर्ष, मी परवा एक पुस्तक वाचत होतो, साने गुरुजींनी त्याचा अनुवाद केलाय, मानवजातीची कथा. चार कोटी वर्ष लागली माकडापासून माणूस तयार व्हायला. लाखो वर्ष लागली त्याला ताठ चालायला, तो असा वाकत चालायचा. त्याच्यानंतर हजारो वर्षानंतर त्याला वेगवेगळ्या धातूंचा शोध लागला. लाखो वर्ष उलटल्यानंतर त्याला हातात दगड उचलून फेकता येतो हे कळायला त्याला कितीतरी हजारो वर्ष गेली. आणि ज्या दिवशी माणसाला कळालं ना फेकता येतंय, त्या दिवशीपासून ते फक्त फेकायचाच विचार करायला लागलं. मग त्यानं दगड उचलले, दगडांचा धारी लावल्या, त्याचे शस्त्र तयार केले. त्या शस्त्रांपर्यंत तो थांबला नाही. मग त्याची मजल बॉम्ब शोधण्यापर्यंत गेली, विमानं शोधण्यापर्यंत गेली. आणि त्यानं त्याचं सगळं ज्ञान स्वतःच्या सुरक्षिततेच्या नावाखाली संहाराकडे वाटचाल करायला सुरुवात केली. आणि ज्या दिवशी त्याला कळालं की आपण मारू शकतो, खरं तर आता तुम्ही मी ज्या परिस्थितीत जगत आहोत या परिस्थितीत यायला माणसाला कोट्यावधी वर्ष लागली. आपण कोणाला तरी मारू शकतो, कोणाचा तरी संहार करू शकतो हे जर कळालं नसतं आणि आपल्या हातातून काहीतरी फेकण्यापेक्षा काहीतरी निर्माण करावं याच्याकडे जर माणसाची नजर गेली असती तर काही शेकडो वर्षात आपण या परिस्थितीपर्यंत येऊन पोहोचलो असतो. पण काहीतरी फेकण्यापेक्षा आणि कोणाला तरी मारण्यापेक्षा काहीतरी निर्माण करावं हे कळायला माणसाला खूप वर्ष गेली. इथपर्यंत आपण सहजासहजी आलेलो नाही आहोत. कितीतरी पिढ्यान पिढ्या खर्ची झाल्या आणि मग तुम्ही मी या अवस्थेपर्यंत आलेलो आहोत. आता इथून पुढचं आयुष्य किमान माणूस म्हणून, प्रत्येक माणसाला माणूस म्हणून जगता यावं याच्यासाठी आपल्या प्रत्येकाला दोन पावलं उचलता येतील का? आपलं जगणं समृद्ध करता करता इतरांचं जगणं समृद्ध करता येईल का? याच्यासाठी काही प्रयत्न करता येतील का? आणि ज्या वेळेस ही देण्याची वृत्ती येते तिथे इतरांचं आणि स्वतःचं जगणं समृद्ध होऊन जातं. तुम्ही डॉक्टर विठ्ठल लहाने नाव ऐकलं असेल, प्लास्टिक सर्जन आहेत आणि रोज चार सर्जरी मोफत करतात. प्रशांत भाऊंनी मगाशी शिक्षणाचा उल्लेख केला आणि ते बोलले की शिक्षणातनं माणूस हा फक्त शिक्षित झाला पण तो सुशिक्षित होऊ शकला नाही. महात्मा फुले म्हणायचे की शिक्षण हे चार टप्प्यातनं जातं. पहिल्यांदा तो अशिक्षितपणाचा टप्पा ओलांडून शिक्षित होतो, नंतर सुशिक्षित होतो, नंतर सुसंस्कृत होतो आणि मग सृजनशील होतो. आम्ही फक्त अशिक्षितपणाचा टप्पा ओलांडून शिक्षित होऊ शकलो, पण सुशिक्षित, सुसंस्कृत, सृजनशील झालो का? संवेदनशील झालो का? आणि तसं जर असतं तर हजारो लाखो अभियंत्यांतून काही समाज अभियंते निर्माण झाले असते. इंजिनियरला कळतं पालिकेचं काम कसं करायचं, कोणत्या रस्त्याचं काम कसं करायचं. इंजिनियर, सिव्हिल इंजिनियरला कळतं कोणत्या चौकात किती रुपयानं प्लॉट घ्यायचा, किती स्क्वेअर फीट बांधकाम करायचं, किती टीडीआर लोड करायचा, किती रुपयानं विकायचं.
पण गावात काम करणाऱ्या एखाद्या सिव्हिल इंजिनियरला वाटतं का की ग्रामपंचायतच्या रस्त्याचं काम चालू असताना दोन मिनिट मी रस्त्यावर थांबावं, तिथल्या ग्रामसेवकाला विचारावं जरा इस्टिमेट दाखव, मला पण थोडंफार कळतं. त्याला ते गाव, त्याचा तो रस्ता त्याला त्याचा वाटतच नाही. डॉक्टर झाल्यानंतर मला कळतं की कोणत्या चौकात हॉस्पिटल टाकलं म्हणजे चालेल, प्रति बेड मी किती रुपये खर्च करायला हवा, कोणत्या बँकेचं कर्ज घ्यायला हवं, कर्ज परत जावं याच्यासाठी काय स्ट्रॅटेजीज करायला हव्यात. गरज नसताना पेशंटला ऍडमिट करतोय, गरज नसताना सलाईन लावतोय, नॉर्मल डिलिव्हरी असेल तर सिझ-, मी नगरच्या डॉक्टरांविषयी बोलत नाही, मला परत पुण्याला जायचंय, नाही तर परत इथंच तुम्ही ऍडमिट कराल. म्हणजे या education सिस्टीम मधनं डॉक्टर तयार झाले पण समाजाची नाडी कळेल असे मोजके डॉक्टर पाहायला मिळाले. अभियंते तयार झाले पण समाज अभियंते किती? आणि मग हे शिक्षण व्यवस्थेचं अपयश नाही का? आमच्या पोरांना प्रश्न पडत नाहीत का? आमच्या पोरांमध्ये राष्ट्रप्रेम, समाजहित या संकल्पना फक्त मार्कांपुरत्याच मर्यादित आहेत का? मूल्य शिक्षणासारखा विषय फक्त मार्कांसाठीच मर्यादित आहे का? पर्यावरणासारखा विषय हा फक्त प्रोजेक्ट पुरताच मर्यादित आहे का? आम्ही या सगळ्या व्यवस्थेतनं पोरांचं जगणं समृद्ध व्हावं, समाज समृद्ध व्हावा याच्यासाठी नेमकं पुढच्या पिढीच्या समोर काय ठेवत आहोत? मला वाटतं याचं आत्मपरीक्षण होणं गरजेचं आहे. आणि जोपर्यंत आम्ही मार्कांसाठी धावणारी पोरं, आमची शिक्षण व्यवस्था फक्त आणि फक्त त्या उदरनिर्वाहापर्यंत नेऊन जोडली आणि त्याचे अतिशय वाईट परिणाम येणाऱ्या काळात आपल्याला भोगावे लागणार आहेत. मी डॉक्टर विठ्ठल लहान यांचं नाव सांगत होतो, प्लॅस्टिक सर्जन आहेत आणि रोज चार सर्जरी मोफत करतात. डॉक्टरांची आणि माझी एका सोलापूरच्या एका विवाह सोहळ्यात भेट झाली होती, तिथे त्यांचं भाषण ऐकलं. ते सांगत होते की मी रोज चार सर्जरी मोफत करतो, पण लहान असताना एकदा माझी आई मला म्हटली होती शेजारच्या मावशीची साडी घेऊन ये. मी शेजारच्या मावशीची साडी आणली आणि आईला आणून दिली. आईनं चार दिवसांनी घडी घालून धुवून दिली आणि सांगितलं नेऊन दे. मी नेऊन दिली. आईला विचारलं, आई शेजारच्या मावशीची साडी का मागितली? आई म्हटली लग्नाला जायचं होतं आणि लग्नाला घालून जावी अशी एकही साडी माझ्याकडे नव्हती, म्हणून शेजारच्या मावशीची आणली. टचकन डोळ्यात पाणी आलं की आपल्या आईकडे लग्नाला घालून जावी अशी एकही साडी नसावी. मोठं व्हायचं, खूप पैसे कमवायचे, आईला रोज नवीन साडी घालता आली पाहिजे. डॉक्टर झालो, पैसे मिळायला लागले, आज माझी आई रोज नवी साडी घालू शकते. पण एक दिवशी रस्त्यानं जाताना एक मुलगी पाहिली, तिचे दोन ओठ फाटलेले होते, तिचं लग्न जमत नव्हतं. तिचं लग्न जमत नाही हे दुःख त्या मुलीला विचारण्यापेक्षा तिच्या बापाला किंवा भावाला विचारावं. मी त्या मुलीला हॉस्पिटलला बोलवलं आणि सांगितलं तुझ्या वडिलांना पाठवून दे, आपण सर्जरी करू. दुसऱ्या दिवशी वडील आणि भाऊ आले आणि सांगितलं प्लास्टिक सर्जरी करूयात. वडील म्हटले एवढे पैसे नाहीत साहेब, हे सर्जरी बिर्जरी नटनट्यांची कामं, आमच्याकडे कुठून आले एवढे पैसे? मी म्हटलं पैसे लागत नाहीत, तुम्ही फक्त या. मला माझ्या आयुष्यातला अर्धा एक तास फक्त ऑपरेशनसाठी खर्च करायचा होता, बाकी काही नाही. तो अर्धा एक तास खर्च करायचं ठरवलं, मोफत ऑपरेशन केलं.
पोरगी सुंदर दिसायला लागली. सहा महिन्यांनी लग्न जमलं, भाऊ पेढे घेऊन आला. एका हातात पेढा होता आणि दुसऱ्या हातात आयुष्यातली सगळी प्रॉपर्टी होती. ही सगळी प्रॉपर्टी त्या पेढ्याच्या समोर खुजी वाटायला लागली आणि ठरवलं रोज चार तरी पेढे कमवायचे. डॉक्टर सांगत होते माझे वडील नव्वद ब्याण्णव वर्षांचे आहेत, पण असं तरुण पोराला लाजवेल असं हवेत तर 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 चालत असतात. वडिलांना विचारलं, बाबा एवढ्या हवेत का चालता? वडील म्हटले, मी पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने आणि प्लॅस्टिक सर्जन विठ्ठल लहानेचा बाप आहे, हवेत नाही चालणार तर काय चालणार? अमृत महोत्सव साजरा करण्यासाठी अशी परंपरा सांगता आली पाहिजे. आम्ही यांचे पाईक आहोत, आम्ही या संस्कारांना घेऊन पुढे चाललेलो आहोत. किंवा बापाला अभिमानानं सांगता आलं पाहिजे की अरे मी या लेकरांचा बाप आहे. आणि मग हे कुठून आलं? हे मला वाटत नाही की कुठल्या शाळेत, तुम्ही जे बोललात की अनुभवातनं आपण शिकतो, शाळेतनं ऑपरेशन कसं करायचं हे आम्ही शिकलो असू, पण समाजानं आम्हाला शिकवलं की नाही, आमचं ज्ञान समाजहिताचं असायला हवं. लक्षात घ्या, कोणताही शिक्षक आहे ना हा विद्यार्थीभिमुख असला पाहिजे, विद्यार्थी हा ज्ञानाभिमुख असला पाहिजे आणि त्याचं ज्ञान हे समाजाभिमुख असलं पाहिजे. त्याचं ज्ञान जर समाजाभिमुख नसेल तर त्या ज्ञानाचं करायचंय काय? आणि ज्ञानाचा अर्थ हा शेवटी केवळ आणि केवळ उदरनिर्वाहाशी जोडलेला असेल तर जगात कुणीच उपाशी राहत नाही. जगात प्रत्येक जण आपापलं मिळेल तसं पोट भरतोच की. तुम्ही कोटी रुपये कमवले आणि तुमच्याकडं मी एक लाख रुपये कमवले, लाख रुपये कमवल्यानंतर माझ्याकडे दोन रुपये उरले तर तो बॅलन्सच आहे, आणि कोटी रुपये कमवून तुमच्याकडे दहा रुपये उरले तरी तो बॅलन्सच आहे. आणि जगात बॅलन्स वरती घेऊन जायची सोय अजून उपलब्ध नाही, बॅलन्स इथेच ठेवून जावा लागतो. हा मग बॅलन्ससाठी जगायचं की सामाजिक बॅलन्स नीट असावा याच्यासाठी जगायचं, मला वाटतं हे ठरवावं लागेल. आणि मी परत परत सांगतो, समाजाचा बॅलन्स जर ठेवला नाही तर येणाऱ्या पिढ्या तुम्हाला मला नीट जगू देणार नाहीत. समाजसेवा सुद्धा स्वार्थी हेतूने करावा लागेल. एक वेळ जाती जातीतले वाद मिटवता येतील साहेब, धर्माधर्मातले वाद मिटवता येतील, एवढंच काय दोन राजकीय पक्षांमधले वाद सुद्धा मिटवता येतील, पण गरिबी आणि श्रीमंती ही जर दरी निर्माण झाली तर याचे परिणाम येणाऱ्या काळात प्रत्येक समाज व्यवस्थेला भोगावे लागतील. आणि तिकडे सुरुवात झालीये, लक्षात घ्या. पुण्यामध्ये एका माथे फिरून रात्रीत पन्नास गाड्या पेटून दिल्या. सकाळी पोलिसांनी विचारलं का पेटवल्या, म्हटलं आपल्याला घेता येत नाही, म्हणला पेटवता तर येते, काय करायचं ते करा म्हटलं. एसी गाड्या घेऊन फिरता आम्हाला एसटीचं तिकीट काढता येत नाही, पेटून टाकल्या म्हणला, काय कलम लावायचे त्याला. मी पारगावमध्ये राहतो साहेब, नगर तालुक्यात छोटंसं गाव आहे माझं पारगाव भातोडी, इथून वीस वीस बावीस किलोमीटर अंतरावर आहे. माझ्या गावात एक एम एच चौदा पासिंगची गाडी आली होती. एम एच चौदा म्हणजे जरा सधन भाग आहे. गाडी आली तशीच काच खाली घेतली, ड्रायव्हरच्या डोळ्यावर असा महागडा गॉगल होता, त्यानं गॉगल बिगल न काढता असंच एका लहान पोराला विचारलं पारगाव कुठे रे? आता गाडी पारगावातच आहे. त्या पोराला विचारलं पारगाव कुठे? तो म्हणला पारगाव ना दहा किलोमीटर पुढे जा म्हणला, वडगाव लागतं. तिथं कुणालाही विचारलं सांगतंय म्हणलं पारगाव कुठे. मी पळत गेलो, म्हटलं खोटं का सांगितलं? म्हणलं एम एच चौदा आहे, काय कमी म्हणला, जाते पुढे येते की मागं म्हणलं.
गरीब श्रीमंतीच्या संघर्षाची सुरुवात आहे साहेब ही. हिच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. एक दिवस असा येईल कोट्यावधी रुपये असतील तुमच्याकडे, एसी गाड्या घेऊन फिराल, पण समाजातली ही दरी जर वाढत गेली तर एसी गाड्या घेऊन आपल्याला फिरता यायचं नाही, लोक काचा फोडून टाकतील. आपल्याला एक मैदान घ्यावं लागेल भाड्यानं, तिथं आपल्या महागड्या गाड्या पार्क करायच्या, आपणच दोन वॉचमॅन ठेवायचे पगार देऊन. आणि पोरं जर म्हणली ना पप्पा ते आपल्या मर्सिडीजमध्ये चक्कर मारायचं, तर म्हणजे कोणाला सांगू नको आपली आहे, टमटमनं जायचं तिथपर्यंत, आतल्या आत सिक्युरिटी घेऊन चक्कर मारायची, गाडी तिथंच पार्क करायची आणि परत यायचं. तुम्ही सूट घालून फिरू शकाल, तुम्ही पैठण्या घालून फिरू शकाल, पण गरिबी आणि श्रीमंतीतली दरी जर वाढत गेली तर आपल्याला फिरता येणार नाही. सातव्या वेतन आयोगानंतर पगार वाढतील, रोज पैठणी घालाल, पण घरातच सहा बाय सहाचा आरसा लावायचा. तुम्ही पैठणी घालायची, तुम्ही सूट घालायचा, तुम्ही म्हणायचं किती छान दिसते, तुम्ही म्हणायचं तुम्ही किती गोड दिसताय, काढून ठेवा, जाताना साधे घालून जाऊ, पार्टीतले महागडे कपडे नको. इथपर्यंत येऊन पोहोचेल, लक्षात ठेवा. आणि इथपर्यंत येऊ नये असं जर वाटत असेल तर ज्ञानोबांनी सांगितलं, दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, आणि जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जात. ज्याला ज्याला जे जे हवंय ते ते मिळू दे, पण कधी मिळू दे? दुरितांचे तिमिर जाओ. अहो इतकं सुंदर आहे ते पसायदान, विश्वाची प्रार्थना ठरावं इतकं सुंदर आहे पसायदान. ज्ञानोबांनी त्याची सुरुवातच केली. आता दुसरा कुठलाही शब्द वापरता आला असता ना, पण किंवा पण परंतु म्हणून, पण आता म्हटले ज्ञानोबा, निर्वाणीचा शब्द आहे, झालं आता. आपण आता कधी म्हणतो? बस आता. ज्ञानोबा निर्वाणीनं म्हणालेत आता विश्वात्मके देवे. पांडुरंगा विठ्ठला म्हटले नाही, आता विठ्ठला आता पांडुरंगा. जो कोणी विश्वाचा रचना करता असेल आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तो. किती अधिकारवाणीनं मागितले बघा. ते असं म्हणत नाही एवढ्या वाऱ्या केल्या आणि एवढ्या वेळा तुझ्याकडे आलो ना आता दे, एवढं तुमच्या मागे पळलो आता टाका निधी, एवढ्या हक्क. ते काय म्हटले, किती हुशार आहे ज्ञानोबांचा अधिकार काय, येणे वाग्यज्ञ तोषावे. तू जर संतुष्ट असशील, मी जो वाग्यज्ञ तुझ्यासमोर मांडला ज्ञानेश्वरीच्या रूपानं, संतुष्ट असशील तर दे, वाग्यज्ञ तोषा तोषो नि मज द्यावे पसायदान हे. आणि पहिल्यांदा आठवण कुणाची आली साहेब? आपण म्हटलात एकही तक्रारदार नाही. उल्लेख करताना सुद्धा त्यांना पहिल्यांदा तक्रारदाराचा उल्लेख करावा लागला. तक्रारदार नाही असं म्हणताना सुद्धा तक्रारदाराचा उल्लेख आहे, बरोबर आहे ना? ज्ञानोबांना सुद्धा उल्लेख कुणाचा करावा लागलाय? जे खळांची व्यंकटी सांडो. मदत करणाऱ्यांचा उल्लेख आधी ज्ञानोबांवर प्रेम केलं नाही का समाजानं? दोन पाच लोक असतील ना, पण ज्ञानोबा आधी असं म्हटले नाही यांना लय मदत केली पहिलं याला देऊन टाका, असं नाही. ज्ञानोबांनी पहिला उल्लेख केला जे खळांची व्यंकटी सांडो, जे वाईट आहेत, जे दुर्जन आहे देवा त्यांची वाईट बुद्धी सांडून जाऊ दे. खळांची व्यंकटी सांड तया सत्कर्मीरती वाढो. किती सुंदर शब्द वापरलाय, वाढो. माऊली रुजो नाही म्हटले.
वाढो. रुजो कधी म्हणतात? जेव्हा काहीच नाही तेव्हा रुजो. आणि वाढो कधी? थोडं आहे आता वाढो. वाईटातल्या वाईट माणसामध्ये सुद्धा थोडी तरी सत्कर्माची वृत्ती आहे आणि म्हणून ज्ञानोबा म्हणतात वाढो. काय सुंदर आहे ते पसायदान. आणि मग जो जे वांछील तो ते लाहो. ज्याला ज्याला जे जे हवंय ते ते मिळू दे. आनंद अपेक्षित आहे ना, मिळू दे, पण कधी मिळू दे? दुरितांचे तिमिर जावो. देवा अगोदर पाप अंधकार दूर होऊ दे. आणि हे पाप आणि अंधकार दूर करण्याची ताकद तुमच्या व्यवस्थेत आहे का? तुमच्या शिक्षण व्यवस्थेत आहे का? तुमच्या संस्कारांमध्ये आहे का? तुमच्या मूल्यांमध्ये आहे का? मला वाटतं हे स्वतःला विचारावं. आमची सगळी शिक्षण व्यवस्था जर आम्हाला मार्कांच्या पाठीमागे धावायला लावणार असेल, साहेब गुणवंत विद्यार्थ्यांचे सत्कार होतात हल्ली, हजार हजार विद्यार्थ्यांचे सत्कार, प्रत्येक पक्ष वेगवेगळे सत्कार करतो. ते महिनाभर पोरं फक्त कधी बाण, कधी कमळ, कधी घड्याळ, कधी पण असलं घेऊन फिरत असतात. ते सर्टिफिकेटवर असतेच की कोपऱ्यात. आणि ते इतके तेच गुणवंतांचे सत्कार आहेत ना. आणि त्यात मी एका सत्काराला गेलो होतो, तिथं असे नव्वदच्या पुढच्या तीन रांगा होत्या, ऐंशी ते नव्वद मध्ये दहा वीस रांगा होत्या आणि साठ सत्तर वाल्यांच्या पन्नास रांगा होत्या. आता ज्यांना नव्वद पेक्षा जास्त आहेत ना, ते अशा आयटीत बसले होते राजू शेठ, एकदम खुश, आपण नव्वदच्या पुढे आहोत. ऐंशी ते नव्वद मधले एकदम टेन्शनमध्ये होते. म्हणजे त्यांच्या विचाराची अवस्था नेमकी युती होईल का, इकडे जाऊ का, अशी जी दोलायमान अवस्था आहे ना, नेमकं इकडं अशा अवस्थेत ते ऐंशी ते नव्वद मधले होते. आणि मागं जे साठ सत्तर वाल्या पन्नास रांगा होत्या ना साहेब, ते नव्वद वाल्यांपेक्षाही खुश होते. त्यांनी व्हायचंय ते होऊ द्या, आता काहीच आपल्या हातात नाही, अजून महिनाभर तर काही कळत नाही. ते शेवटची जे रांग होती ते खुश होते, ऐंशी ते नव्वद मधले टेन्शन मध्ये आणि नव्वदच्या पुढचे खुश. आता ऐंशी ते नव्वद मधले जे पालक होते त्यांना म्हटलं तुम्ही काय एवढे नाराज आहात? ते म्हणले पोरानं पार मथुरा पाण्यात घातली. म्हटलं काय केलं? म्हणजे त्याला महिनाभर आधी सांगत होतो जरा जास्त अभ्यास कर, जास्त अभ्यास कर, आता नव्वदच्या रांगेत बसलं असतं की नाही. म्हटलं केलं काय? म्हटलं काय करणार, मार्क नाही पडले हो नीट. म्हटलं किती काय? म्हणजे काय सांगायसारखे सुद्धा नाही. म्हटलं काय तर आकडा असेल. म्हटलं ते एकोणनव्वद पॉईंट समथिंग काहीतरी आहेत त्याला. आता त्या मुलाला एकोणनव्वद टक्के मार्क पडले याचा आनंद पालकांना नाही, पण नव्वद मिळू शकले नाही त्याचं मात्र दुःख आहे. मग मी दोघा नवरा बायकोंना विचारलं तुम्हाला दहावीत किती होते मुळे साहेब? आश्चर्य असे, दोघा नवरा बायकोंच्या मार्काची बेरीज केली तरी नव्वद होत नव्हती आणि त्यांना दुःख याचं होतं पोराला नव्वद पडले नाहीत. आम्ही या सगळ्या शिक्षण व्यवस्थेला कुठे घेऊन चाललोय? कॉमर्समध्ये ग्रॅज्युएट झालेल्या पोराला बँकेत डीडी काढता येत नाही, मराठीत ग्रॅज्युएट झालेल्या पोराला शुद्ध नीट मराठीत बोलता येत नाही, इंग्रजीत ग्रॅज्युएट झालेल्या पोराला स्वतःचा बायोडाटा इंग्लिशमध्ये लिहिता येत नाही.
कुठे घेऊन चाललोय आम्ही या सगळ्या व्यवस्थेला? नॉस्कॉम कमिटीचा रिपोर्ट होता, in future seventy five percent engineers will be permanently unemployed, ninety percent plain graduates will be permanently unemployed. नोकऱ्याच मिळणार नाहीत. नव्वद टक्के प्लेन ग्रॅज्युएट, इंजिनियर्स पंच्याहत्तर टक्के, नोकऱ्याच नाहीत. का नाहीत? ते आम्ही शिकलो नाही. आम्ही फक्त आणि फक्त मार्कांच्या पाठीमागं धावत राहिलो. मार्क कसे मिळतील? समाजात नवीन नवीन काय घडतंय? जपान उद्ध्वस्त झालं पण परत ताटमानेनं उभं राहिलं. कुणाच्या जोरावर राहिलं? तिथल्या लिंबू टिंबू पोरांच्या जोरावर जपान उभं राहिलं. दुबईमध्ये काय होतं? तेलाचे पैसे होते, पण proper utilization of the resources. आज काय, जगातला सगळ्यात बिझिएस्ट एअरपोर्ट दुबईचा आहे, जगातला सगळ्यात प्रॉफिएस्ट मॉल दुबईचा आहे. आम्ही आमच्या पोरांना मोठी स्वप्न दाखवली नाही, त्यांना त्यांच्या जगण्याची कला शिकवली नाही. फक्त मार्क कर, कुठेतरी नोकरी लाग, ह्याच्या मागं लाग, त्याची चिठ्ठी आण, बँकेत तरी लागलं पाहिजे, पतसंस्थेत तर चिटकलं पाहिजे. परवा निमसे सर भेटले होते एका कार्यक्रमात. लखनौला कुलगुरू असताना एकशे तेवीस जागांसाठी लाखो पोरांनी अर्ज केले होते शिपाई पदासाठी, आणि त्याच्यामध्ये हजारो पोरं पीएचडी होल्डर होते. कुठे घेऊन चाललोय आम्ही सगळ्या शिक्षण व्यवस्थेला? म्हणजे आम्ही, आणि याच्यात पोरांची चूक नाहीये, पालक म्हणून तुमची माझी चूक नाहीये का? आपण शिक्षणाचा अर्थ एकमेव नोकरी मिळाली पाहिजे एवढाच सांगितला, पण तुझं जगणं समृद्ध करण्यासाठी बाळा शिक्षण आहे, तुला जगायचे तसं जग. का मोठी स्वप्न आम्ही पोरांना दाखवली नाही? का आम्ही त्यांना सांगितलं नाही उद्योगात ये, व्यवसायात ये, नोकऱ्याच करायच्या तर जरा मोठ्या कर, काहीतरी वेगळं मोठं स्वप्न बघ, हे का सांगू शकलो नाही? पोरगं काही वेगळं करायला गेलं का बापच त्याला सांगतोय अंथरून पाहून पाय पसर. त्याला ते पोरगं हातपाय खोडून खोडून मरून गेलं, पण बापानं काय त्याला कधी हातपाय पसरू दिले नाहीत. तुम्हाला सांगतो, आज तुम्ही घरी गेलात ना, पोराला सांगा हातपाय पसर, अंथरुणाचं काय करायचं तुझा बाप बघल. एवढी धमक, एवढी रग आम्हाला पोरामध्ये निर्माण करता आली पाहिजे. लात मारील तिथून पाणी काढेल अशी ताकद त्या पोराच्या मनगटात निर्माण करता आली. आम्ही भीती निर्माण केली आणि पोरांसाठी कमवायच्या फंदात पडलो. लायक असेल तर ते कमवतोय आपोआप, नालायक असेल तर तुम्ही किती कमवून ठेवा बघा, ते दोन दिवसात उडवतोय. त्याच्यामध्ये कमवण्याची रग, त्याच्यामध्ये कमवण्याची लायकी आम्हाला निर्माण करता येईल का? मुळात हा प्रश्न आहे. म्हणून त्या दृष्टीने आम्ही काही मुलांना दिलंय का? नोकरी नोकरी नोकरी. ते एक बाग आहे, त्या बागेत एक क्लर्कची जागा भरायची होती तर हजार पोरांनी ऍप्लिकेशन केलं. आता एकच जागा आहे, एकाच पोराला नोकरी मिळणार आहे. एकाला अपॉइंटमेंट लेटर साईन करून मिळणार. त्यावेळेस बागेतला शिपाई पळत आला, म्हटलं साहेब याला नोकरी देऊ नका. म्हणे का? बागेत जे गोरीला माकड होतं ते मेलंय म्हटले. आता गोरीला नाही तर लोक कशी येणार, लोक नाही तर पगार करायचा कशात, काही करा पण याला नोकरी देऊ नका. स्वाभिमान शून्य पिढी जन्माला घातली. त्या पोरानं बागेतल्या मॅनेजरचे पाय पकडले, म्हटलं साहेब तोंडात आलेला घास काढू नका, पडेल ते काम करेल, पण नोकरी तेवढी द्या. साहेब म्हणले रडू नको. पोरगं म्हणलं लग्न होईपर्यंत तरी द्या, परत सोडून टाक. साहेब म्हटले तुला नोकरी क्लर्कची देतो, फॅसिलिटीज क्लर्कच्या मिळतील, पगार क्लर्कचा मिळेल, पण जोपर्यंत बागेत गोरीला येत नाही तोपर्यंत काम मात्र गोरीलाच करावं लागेल. तो म्हणला पगार आहे ना, मग गोरीला तर गोरीला.
रोज यायचा, गोरिलाचे कपडे घालायचा आणि पिंजऱ्यात जाऊन उभं राहायचा. लोक यायची, शेंगा बिंगा खायला घालायची, म्हणला मजा आहे, पगार पण चालू आहे, डेली अलाउन्स पण सुरू आहे. म्हटलं एक दिवशी कॉलेजच्या पोरापोरींची ट्रिप आली आणि कॉलेजच्या मुला मुलींकडे बघून हे जोर जोरात उड्या मारायला लागला आणि उड्या मारता मारता चुकून वाघाच्या पिंजऱ्यात जाऊन पडलं. आता वाघाच्या पिंजऱ्यात पडल्यावर म्हटलं नोकरी गेली तरी चालती, जीव वाचला पाहिजे. जीव वाचावा म्हणून जीवाच्या आकांतानं ओरडायला लागला, वाचवा. याच्या आवाजानं झोपलेला वाघ जागा झाला. याच्या अंगावर धावून आला आणि हातावर हात ठेवून म्हणला ओरडू नको, नाही तर दोघांची नोकरी जाईल. नंतर कळलं गोरिलाच्या भूमिकेत बी एस सी झालेलं होतं आणि वाघाच्या भूमिकेत एम एस सी झालेलं होतं. शिक्षणातनं आम्ही स्वाभिमानी होणं अपेक्षित होतं. शिक्षणानं जर आम्ही स्वाभिमान शून्य होणार असू आणि शिक्षण ही ही संकल्पना निवळ आणि निवळ उदरनिर्वाहाशी नेऊन जोडणार असू तर मग यातून तुम्ही कुठल्या आनंदी जीवनाची अपेक्षा करणार आहात? तुम्हाला तुमची शिक्ष आता नवीन नवीन शिक्षणात संकल्पना आनंददायी शिक्षण, आणि आनंददायी शिक्षण अप्राइज करण्याची कोणता कोणता फॉर्म्युला आहे तुमच्याकडे? मी म्हणेल की सगळे फॉर्म्युले सोडून द्या आणि मला मी तुम्हाला विचारतो, तुमची लहान मुलं, तुमचे लहान नातू आता शाळेत जायला लागलेत, न्यायला गाडी येते, सोडवायला गाडी येते, ते टाय बी बांधून शूज बीज घालून पोरगं तयार असतं. भारत हा असा एकमेव देश असेल कदाचित की ज्या देशामध्ये मातृभाषेपेक्षा इतर भाषांमध्ये शिक्षण देण्यावरती अधिक भर दिला जातो. जगातली सगळी प्रगतशील राष्ट्र स्वतःच्या भाषेत शिकवतात. इतर भाषा अंगीकारू नका या मताचा मी निश्चित नाही. इंग्रजी जगाची भाषा स्वीकारली पाहिजे, शिकली पाहिजे, पण जे कन्सेप्ट तुमचे मातृभाषेत क्लिअर होतात ते इतर भाषेत होतीलच असं नाही. आणि म्हणून किमान वय वर्ष शून्य ते चार, वय वर्ष शून्य ते आठ हा जो आकलनाचा कालावधी, याच्यामध्ये आपण कुठल्या भाषेत मुलांशी बोलतो? ज्या वेळेस ती गाडी शाळेत न्यायला येते मुलांना, त्यावेळेस मुलांचे चेहरे कसे असतात? एकदम थकलेलं असतंय ते, आई थांब ना, अजून झोप झालेली नाहीये. ते बळच त्या पोराला डबा बिबा भरून ते गाडीत पाठवलं जातं. शाळेत जाताना मुलं अशी तोंड बारीक करून जातात आणि शाळेत ज्यावेळेस शेवटची घंटा पडते त्यावेळेस मुलांचे चेहरे कसे असतात? असे कैदी बाहेर पडावेत असे पोरं तुटून बाहेर पडतात. हे आनंददायी शिक्षण आहे का? ज्या दिवशी पोरं अशी आनंदानं शाळेत जातील आणि तोंड बारीक करून घरी येतील ना, त्या दिवशी ते आनंददायी शिक्षण आहे.